तर हाय हॅलो सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या चॅनलवर. तर आजची सुरुवात वावरातून झाली आहे आणि आज आम्हाला हे बघा इथं मशीन आहे, या मशीनने मिरच्यांना औषध सोडायचं आहे. तर हे बघा इथे मिस्टर ना ती खाद भिजवली होती ना ती वावरात सोडायची, पाण्यात मिक्स केली.
तुम्हीच सांगितलं तुम्हाला हा ड्रमा.
आणि हे बघा त्या दिवशी तुम्हाला दाखवलं होतं ना मी टरबुजाचा वेल, त्याला बघा किती फुलं लागले. हे बघा भरपूर अशी फुलं लागले त्याला आता. चला माझं घरातलं सगळंच काम पडेल, अजून काहीच नाही केलं. आज गुरुवार आहे, आज मला उपवास आहे. तर आता मिस्टरांसाठी कारल्याची भाजी करते, पोळ्या. श्रेयांशला आत्ताच झोपी लावलं, आले इकडं. त्यांना ते मशीन उचलू लागायचं आहे मला, ते मशीन उचलू लागावं लागल म्हणून मग आले इकडं. आणि बघा इथे ना गुलाबाचे फुलं म्हणजे ते काड्या लावल्या त्या त्या किती छान फुटल्या बघा, दाखवते. हे बघा पावसामुळे ना खूप लवकर फुटल्या, नाही इतक्या लवकर नाही फुटते, म्हणजे फुटा त्या पण मग टाइम लागतो जास्त. पेरूचे झाड किती पेरू लागले. तर आता इथे वाजले दहा वाजले आणि आत्ताशी माझा स्वयंपाक आणि जेवण झाले आमचे. तर आज मला उपवास आहे, मग खुशीच्या पप्पाला आणि त्यांना कारलं केलं होतं, त्यांचे जेवण झाले, ते गेले खुशी आणि खुशीचे पप्पा गेले गावात. आणि मी आता श्रेयसला ना इथं झोका देऊ राहिले, म्हटलं त्याला झोपी लावून देऊ, मग धुणं भांडे करायला मग मोकळं. आणि काल जो व्लॉग टाकला तर काल तुम्ही बघितलंच असेल, काल फोटो काढायला गेलो होतो, तर मग ते कपडे जास्त होते, मग खुशीचे लुगडं म्हणजे ते लुगडं घालून फोटो काढले, तर म्हटलं ते धुवून नीटनेटकं वाळून मग इस्त्री करून ठेवून देऊ. मग ते म्हणजे तिला जवळजवळ पहिली दुसरीला जावंच तर तिला वापरता येईल असं पद्धतीनं शिवलं आहे ते लुगडं. तर मग धुवून इस्त्री करून ठेवून देऊ म्हटलं नीटनेटकं. आणि आज सहज म्हणजे आज कॉटमधलं म्हणजे मला काही सामान काढायचं आहे, तर तिथलंच अल्बम बी निघाला आहे आमच्या लग्नाचा. तर मग म्हटलं विचारून बघू तुम्हा सगळ्यांना माझ्या लग्नाचा अल्बम बघायला आवडेल का. जर जास्तीत जास्त कमेंट किंवा लाईक जर आले तर मग मी उ उद्याच्या ब्लॉगमध्ये माझ्या लग्नाचा अल्बम दाखवेल. तर कोणाकोणाला बघायचं असेल तर प्लीज लाईक आणि एक कमेंट करा, मग मी उद्याच्या ब्लॉगमध्ये माझ्या लग्नाचा अल्बम दाखवेल.
तर हे बघा, आत्ता श्रेयांशला झोपी लावलं आणि आले मी बाहेर धुणं वगैरे धुवायला. तर हे बघा, तिकडं वावर नागरणं खुरपणं चालू आहे. आता पाऊस पडायला सुरुवात झाली चांगलीपैकी. आता लोकां लोकांची ना कांदे लागण्याची तयारी चालू आहे इकडं, तर त्याच्यासाठी आता वावरं तयार करू राहिले. हे बघा. तर हे बघा, धुणं धुवून टाकलंच तिथं मी आणि लगेच पाऊस आला. कागद लावलाय म्हणजे घरात पाणी नाही येत पुढं.
अय, काय करू राहिलं तिथं? बाहेर जायचंय तुला? काय रे, बाहेर जायचंय? अय.
फोटो कावर दिला नाही? श्रेया, काय खेळ राहिलो? काय खेळ राहिला? हे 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 हे.
तर आत्ता वाजले दुपारचे तीन आणि मी आत्ता भाजी करते परत, कारण कारल्याची भाजी सकाळी ती खराब झाली, म्हणजे पडून गेली, सांडली ती. मग परत आता मिस्टरांना भूक लागली, मग भाजी कर म्हणे. तर मग आता आहे ना कांदा बटाट्याची भाजी करू राहिले, कारण पटकन काय पिठलायला नाही बोलले, मग म्हटलं आता कांदा बटाटाच करू. तर चला चला कंटिन्यू राहा, मी आता भाजी टाकते पहिले, मग परत बघू. हम्म. तर इथे आता टाकली मी भाजी आणि इथं झालाय परत एक प्रॉब्लेम. तर आता मिस्टर करते ती वायर नीट पिन आहे का नीट
क्लिअर आहे.
वडून पाहा थोडीशी,
ते काय क्लिअर नाही, काय एवढं.
मग का बरं चालू होत नाही?
मी सांगितलं कॉईल गेली सर.
नाही तिकडं खाली नसटली असेल वायर. काय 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 म्हणतो? अ काय काय अ?
रात्री काय पोट नाही दुखलं काही नाही.
वरण भात येतं ना काय?
हा.
असं उलटच पडेल ते लावायला. ऐकूनच झोपली.
पण ते हात लय दुखू राहिले माझे.
बर.
मग लय ताणायचं
हम्म?
मग खाली सरकून थोडं इकडं होऊन झोपावं लागेल.
हा ना. खाली कुठं डोकं खाली.
नाही हो, थोडं इकडं होऊन.
हे स्वेटर काढून घे.
एक हिला लावून द्या.
खुशीला ना.
हिचं नाव काय?
काय नाव आहे का?
काय ना.
काय काय?
अवनी नवनाथ बाबा.
अवनी. कावनी कावनी
कावनी ती कावनी.
कावनी का?
कसं झोपशील?
इकडं डोकं
<laughs>
खाली सर, खाली
खाली सरक इकडं डायरेक्ट.
सर का खाली.
सरक.
हिला लावायचंय का?
चालेल.
इकडे बाई का, तुला देते लावून.
मोठा मोठा. हा, शाबास.
मा शानी चालली बाई.
आम्ही काय आम्ही काय आम्ही मध्ये गेले इकडं आणि गावात मग इकडं गेले चंद्रला, तिथून मारून आले डायरेक्ट.
हा का? अरे वा.
मी लई झाले आता.
निसूर झाली ते.
मी लय हुशार झाली आता.
मी ऐकलं, मी उशीर निसर झाले आज.
ती आता लय हुशार झाली, चांदवड जाऊन इंजेक्शन मारून आली.
हम्म.
कधी आज का?
काय माहित कधी मारलं ग इंजेक्शन, कधी घेतलं?
कधी इंजेक्शन मारलं तिथे?
दुखली.
हम्म.
दुपारी घेतलं.
दुपारी.
तिची ती गेली होती, तू झोपेल होती तेव्हा.
हम्म.
मी पप्पा संग गेले होते.
हा.
गेले आमच्या आमच्या बांदूकला ते मग फेकून दिलं माझ्या पप्पांनी. मी बांदूक आण आणू लागले आता माझे पप्पा.
काय आणून राहिले बाण?
माझे पप्पा आता बंदूक आणून राहिले. साऱ्याला उडून टाकू.
कोणाला बंदूक मारायची?
कोणाला मारायचे दीदी?
पोलिसांना.
हा का? काय केलं पोलिसांनी तुला?
आता ते आणि मग पळायला येते ना, मग त्यांना आणि थय मारायला, थय थय करायला.
हा का?
जेवण लागले का? जेवण करायला लागले?
हा.
देव देव मंगलमयी दर्शन.
मुद्दे सोडून
बरं आहे, तापाची गोळी जर ताप आला तर तापाची गोळी.
आज नाही करायचं ना.
सरेन जर एक एक देऊन टाकायची.
इकडे बाबा, जाऊ नको जाऊ. नाही नाही,
ते लगेच चालते बाई तिकडे.
झालं.
तर हाय आता आमच्या हिरोमध्ये आता आम्ही केदारनाथ आलो.
हम्म. तर आत्ताच गेले डॉक्टर तिला सलाईन लावून, आणि आज शेवटचं आहे वाटतं ना, किती दिवस?
नाही. अजून दोन
तर अजून एक दोन दिवस आहे वाटतं सलाईन.
तीन दिवस आहे अजून.
हम्म. तिच्या पांढऱ्या पिशा कमी झाल्या होत्या, मग सलाईन लावलंय त्याच्यातून ना, पण थोडासा पाणी बाहेर येऊ राहिलं वाटतं, म्हणजे आम्हाला असं वाटतंय बघा इथून. तर आता केलाय डॉक्टरांना फोन, आणि सुई पण बाहेर उघडीच वाटू राहील. मग म्हटलं डॉक्टरांना विचारून पाहू, कारण हवा बिवा जर गेली मधून तर परत हात सुजल. मग आता केलाय डॉक्टरांना फोन. तर आता जायचंय मिस्टरांना कीर्तनाला, तर त्यांचे कपडे इस्त्री करून देते आहे. बाकीचे करायचे पण ते उद्या करीन, उद्या किंवा परवा. आता सध्याला एक करून देते. तर इथे वाजले पाच आणि आता आपलं जे एनर्जी ड्रिंक आहे ते बनवू आपण. दोन साहित्यांमध्ये आपले एनर्जी ड्रिंक बनते मस्तपैकी. आता उकळून घेऊ. आता वा सुटली शाळा, तर मुलं चालले आता घरी. हे बघा,
माशाला.
वा ना इकडं.
हे बघा उकळू राहिले इथं चहा. इथं आहे ना मिरच्या तळल्या होत्या आत्ता, तर मग त्याचं तेल आहे. म्हटलं आता स्वयंपाक करायचाच आहे आपल्याना, तर मग तसंच ठेवू, त्याच कढईमध्ये करता येईल काही भाजी वगैरे. आज गुरुवार आहे, आज काय स्पेशल करावं तेच कळून नाही राहिलं मला. मिस्टर पण नाही राहते घरी, ते कीर्तनाला जाता, मग जेवण वगैरे तिकडंच करून येते, त्याच्यामुळं मग काय करू तेच कळून नाही राहिलं. बघू आता भाजीपाला तर आहे, पण मग बघू. आणि सोयाबीन चिली बनवायची आहे मला, त्याची रेसिपी पण मी शेअर करणार आहे. काल चांदवडला गेलो होतो, तिकडून सामान म्हणजे त्याचं सगळं सामान आणलं आहे. बघू आता एक दोन दिवसात करू आपण ती रेसिपी पण. अरे बघा मिस्टर मस्तपैकी असे कडक इस्त्रीचे कपडे घालून निघाले, सगळे कपडे असे इकडे तिकडे फेकून निघाले. परत आले म्हणशील इतका पसारा एवढा पसारा घरात.
मोबाईल खात बघा.
आता चालले कीर्तनाला. इथे लावलंय भेंडीचं झाड, हे बघा आताशी उतरून राहिलं. हम्म हे बघा हे आहे ग गोरण काय गवारचं झाड, त्याला पण लागले बघा थोडे थोडे फुलं आले त्याला.
यांना जायचं नाही. कोण? मी त्यांची म्हातारी बहीण तोडले.
तर आता बाहेर जाऊन बसेल होते थोड्या वेळ मी, पण आता आले घरात, म्हटलं आवरून घ्यावं घरातलं बी. हे बघा मिस्टर कपडे बिपडे बदलून गेले, ते सगळं असंच टाकून गेले. तर आता आवरून घेते. हे काही ओले कपडे आणून ठेवले. इतक्यात पाऊस येतो, म्हणजे दोन कालपासून काय एवढा पाऊस नाही आला, पण मग मधी मधी येत राहतो, मग त्याच्यामुळं मग घरात आणून टाकले. आता काही यायचं वगैरे नाही, मग आता बाहेर टाकून देते तेवढे कपडे परत. हे खाली सगळे कपडे टाकून दिले, आता आवरून घेते आणि मग स्वयंपाकाची तयारी करावं लागेल आता.
तर हे बघा, खेडेगावामध्ये राहायचं आहे ना, एक फायदा खूप मोठा आहे की बघा, कोणी आपल्या घरी जर आलं ना तर भाजीपाला घेऊन येतं आणि कोणाची इकडं काय असलं ना ते लगेच बरोबर आपल्याला भेटतं बी भाजीपाला. तर बघा, तीन कोबीचे गड्डे आणले. आता एवढे काही मला लागायचे नाही, एक बाजारातून आणले. मग आता हा छोटा हा एक ठेवते मला, हा ठेवते आणि दोन देऊन टाकते. सिटीमध्ये कोण रिकामं आहे कोणाला भाजीपाला घेऊन जायला एवढा महागाचा ना रे श्रेयांश, नाही का? तुला काय वाटतं, नेल का कोणी? ऐ ऐ, सिटीमध्ये नेल एवढा भा महागाचा भाजीपाला कोणी? कोबी लागते का हो?
घ्या ना मग भाजीला काय नाही.
जा घेऊन. हा हा छोटा घेते मला, हे दोन न्या तुम्हाला. ए येड, ते कच्चा नाही खायचं रात. उद्या आहे नागपंचमी, तर उद्या काही दिवसभर स्वयंपाक करणार नाही. म्हणजे आम्ही गॅस पेटवते, म्हणजे पेटवतेच नाही असं म्हणतात, पण मग आम्ही फक्त असं चहा वगैरे करतो, पण तवा तवा नाही ठेवती, चिरती नाही काही. मग उद्या काही स्वयंपाक करणारच नाही दिवसभर, संध्याकाळीच डायरेक्ट. तर मग आत्ताच उद्याचं म्हणजे उद्या दिवसभर सकाळला खाण्यासाठी आत्ताच स्वयंपाक करून ठेवील मी. एक्स्ट्रा भाजी, एक्स्ट्रा पोळ्या, म्हणजे मुलं आहे घरात, मग ते खात्याच दिवसभर, तर मग त्याच्यामुळं मग आत्ताच करून ठेवणार आहे थोडंसं जास्त. तर मग आत्ता गिलक्याची भाजी, भजे आणि पोळ्या करून ठेवील. आणि उद्या नागपंचमी स्पेशल व्लॉग येईल माझा, तर तो नक्की बघा तुम्ही. आणि चला आता स्वयंपाक करून घेते. हे बघा, गावात राहण्याचा फायदा. मामी आल्या मला वानोळा घेऊन, मेथीची भाजी आणली त्यांच्या मळ्यातून, मस्त खोडून बिडून आणली. कोण आलं?
आजी.
ठेव खाली, बाजूला लात लागल, थोडीच द्या. पातळ केली तर भास होती, भात झाली,
न्या ना, घ्या ना.
राहू द्या आता. पातळ किती, मला भाजी नाही आवडत, मी रशी रशीच खाते जास्त.
हा का?
आज लय भाजीपाला आला, कोबी आली, मेथीची भाजी आली. मेथीची भाजी मामी घेऊन आल्या. आता मस्त उद्या बिद्या करू है ना. नाही उद्या नागपंचमी आहे ना. तर हे बघा मी जाऊ बाईला हे दिलं काय त्याच ना कोबी, तर मग त्याच्या मोबदल्यात आता कोथिंबीर घेऊन जाते थोडी. आज काही नाही आहे त्यांना आहे ना शेजारच्या बाईकडून आली जास्त. मग आता उद्याला सणाला म्हटलं न्यावं थोडीशी गावठी कोथिंबीर. ए पाय जाऊ राहिला ना ग त्याच्यावर, सरक सोडते दर गई. आली लाईट आता कोथिंबीर आणि ते घेतले. आ
थोडी हे आहे का मुगाची डाळ?
काय हाय हाय.
दे ना थोडी.
मग आता बघा आले कोथिंबीर गिलकी चिरीत होती त्याच्यात लाईट गेली. आता घेते पटापटा आवरून. तर इथे आत्ताच माझी पूजा झाली आहे. मा महाराजांची तीन माळी जप केला आहे मी आणि तिसरा आज तिसरा गुरुवार आहे तर तिसरा अध्याय वाचला. काही आरत्या वगैरे म्हणजे आरत्या केल्या स्वामींच्या आणि पाया पडून झालं आहे माझं. आता आता नैवेद्य दाखवायचा आहे. तर इथे बसलो आहे आम्ही आता जेवायला. भजे गिलक्याचे, गिलक्याची भाजी आणि पोळ्या केल्या. खुशीन मी एकत्र जेवतोय ना. खुशी जेवायचं आहे ना? भूक लागली आता.
माझं पाय दुखू राहिला मम्मी.
पाय दुखू राहिला का बर? कुठं लागलं? हम्म सगळे कसं लागलं है ना.
तर आता आमचे जेवण वगैरे आटपले आहे बघा इथं. आणि आजचा ब्लॉग इथंच संपवते, कारण खूप टाईम झाला आहे. आज दहा वाजले जेवण करायला आम्हाला दोघींना. तर चला, आजचा ब्लॉग इथंच संपवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये नवीन. Thank you for watching.